विटा शहरात 14 वर्षांचा अनुभव आणि दरवर्षी उत्तम निकालाची परंपरा जपणारी बालाजी अकॅडमी. इथे 11वी 12वी सायन्स बरोबरच JEE, नीट, CET आणि NDA परीक्षांसाठी खास मार्गदर्शन दिलं जातं. अनुभवी शिक्षक, सुसज्ज क्लासरूम, दर्जेदार नोट्स, साप्ताहिक टेस्ट आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण अभ्यासावर लक्ष. हॉस्टेल आणि मेसचीही सुविधा उपलब्ध, म्हणजे संपूर्ण अभ्यासासाठी आदर्श वातावरण. इयत्ता 11वी व 12वी प्रवेश सुरू. त्वरा करा, प्रवेश मर्यादित. शिवप्रताप गोल्ड टॉवर शेजारी, अमोल स्टेशनरीच्या वरती, विटा. तुमचं यश आमचं ध्येय. बालाजी अकॅडमी विटा. आजच प्रवेश घ्या.
आज सतर्क नागरी स्वयंसेवी सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य पोलीस मित्र यांच्या वतीने भाळवणी येथे न्यू इंग्लिश स्कूल भाळवणी SSC परीक्षा 2024-25 गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव खानापूर तालुक्याचे तहसीलदार मान्य योगेश्वर टोंपे साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. आज न्यू इंग्लिश स्कूल भाळवणी येथे SSC परीक्षा 2024-25 पहिल्या 3 गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव समारंभ कार्यक्रमावेळी मान्य टोपे साहेब म्हणाले, विद्यार्थ्यांनी मोबाईलपासून दूर राहावं, त्याचबरोबर देशाचे तुम्ही भविष्य आहात, त्यामुळे तुम्ही अभ्यासामध्ये हुशार असणं गरजेचं आहे. तुमच्याकडून आई वडिलांच्या खूप अपेक्षा आहेत. मोबाईलपेक्षा मैदानी खेळ याकडे लक्ष देणं आजकालच्या विद्यार्थ्यांची गरज आहे, असंही विद्यार्थ्यांना सांगितलं. यावेळी सेमी इंग्लिश प्रथम क्रमांक कुमारी सिद्धी अमोल जाधव, द्वितीय क्रमांक कुमारी वैष्णवी पांडुरंग इंगळे, तृतीय क्रमांक आदित्य विजय यादव, मराठी माध्यम प्रथम क्रमांक कुमार मुस्कान शकील मुलाणी, द्वितीय क्रमांक कुमारी ऋतुजा दिनकर शिरतोडे, तृतीय क्रमांक समर्थ सचिन सूर्यवंशी, द्वितीय क्रमांक कुमारी वसुंधरा विनायक शिरतोडे यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना 10वी व 12वी नंतर करिअर कशामध्ये करावं यासाठी अनेक अडचणी येत असतात. यासाठी सतर्क नागरी स्वयंसेवी सामाजिक संस्थेच्या वतीने डॉक्टर केदार जगदाळे यांचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभलं. त्यावेळी त्यांनी बोलताना 10वी नंतर आर्ट्स, कॉमर्स, सायन्स त्याचबरोबर इतरही कोर्सेसमध्ये आपण करिअर करू शकतो याचं मार्गदर्शन त्यांनी दिलं. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती खानापूर तालुक्याचे तहसीलदार माननीय योगेश्वर टोंपे साहेब, सतर्क नागरी स्वयंसेवी सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष Ajit Jadhav, doctor Kedar Jagdale sir, new English school हायस्कूलचे मुख्याध्यापक माने सर, विनायक शिरतोडे, जिल्हाध्यक्ष ओंकार चिरमे, सचिव नितीन सूर्यवंशी, जिल्हा निरीक्षक धनाजी पाटील, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष निवृत्ती जगताप, विटा शहराध्यक्ष शिराज शिकलगार, कडेगाव तालुका अध्यक्ष अनिल पाटील, खानापूर तालुका अध्यक्ष नाना मंडलिक, तासगाव तालुका अध्यक्ष विकास शेंडगे, वाळवा तालुका अध्यक्ष धैर्यशील बाबर, अनिकेत मोरे, रवींद्र निकम, किरण क्षीरसागर, गणेश पाटील, दशरथ पाटोळे, सचिन शिरतोडे, दिग्विजय सुतार, सचिन कारंडे, आशिष मोहिते, शाहिद मुल्ला, ओंकार पाटील, परशुराम होळकर, विशाल शिंदे, महादेव पाटील इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.